महाविकास आघाडीकडून सौ निर्मला बारबोले यांची उमेदवारी अप्रत्यक्षपणे घोषित, मात्र महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीबाबत उत्सुकता पणाला. पालकमंत्र्यांसमोर दिल्या चार महिला उमेदवारांनी मुलाखती. ॲडव्होकेट डमरे, सौ कथले, ॲडव्होकेट गुंड, सौ तांबोळी. दोन्ही गटांचे झाले मेळावे. सोपल बारबोले व राऊत यांनी एकमेकांवर केली प्रखर टीका. बार्शी नगरपालिकेचे रणांगण गाजणार, गाजणार, गाजणार. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. पाहता पाहता बार्शी नगरपालिकेची निवडणूक जाहीर होऊन उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होऊन 2 दिवस लोटले आहेत. बार्शीमध्ये आमदार दिलीप सोपल, माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले आणि इतर समविचारी संघटनांची व पक्षांची महाविकास आघाडी आणि माजी आमदार राजाभाऊ राऊत यांची भाजपा व अन्य पक्षांची महायुती असा सामना 21 प्रभागातील 42 जागांसाठी चुरशीने खेळल्या जाणार आहेत. दोन्ही गटांनी आपण जय्यत तयारी करण्यास मागे नाही हे दाखवून दिले आहे. सोपल बारबोले व राऊत या गटांनी नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी इच्छुकांच्या मुलाखतीही घेतल्या आहेत. दोन्ही गटांनी नियोजन मेळावे घेतले आहेत. दोघांच्याही मेळाव्यांना कार्यकर्त्यांची तुफान गर्दी होती. राज लॉन्सवर झालेल्या महायुतीच्या मेळाव्याला पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थिती लावली व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार आपण बार्शीत ठाण मांडून राहणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे आणि माजी आमदार राजाभाऊ राऊत यांच्या पाठीशी भाजपा उभी असल्याची ग्वाहीही त्यांनी दिली आहे. या निवडणुकीला भाजपा पूर्ण ताकद एकवटून उतरणार असल्याचे संकेत यावेळी माजी आमदार राजाभाऊ राऊत यांनी दिले आहेत. त्याचप्रमाणे मोरिया हॉलमध्ये झालेल्या मेळाव्यात आमदार सोपल यांनी अप्रत्यक्षपणे माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांच्या पत्नी सौ निर्मला बारबोले यांची उमेदवारी कायम झाली असल्याचे अघोषितरित्या जाहीर केले आहे. सोपल व बारबोले यांनी एकजुटीने या निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे या मेळाव्याच्या निमित्ताने दाखवून दिले आहे. त्यामुळे ही निवडणूक अगदी पहिल्या दिवसापासून अटीतटीची होणार असल्याची जाणवते आहे. अर्थात महाविकास आघाडीकडून सौ बारबोले यांच्या उमेदवारीचे बिगुल वाजत असताना राऊत गटाकडून मात्र नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण याबाबत कोणतेही संकेत दिलेले नाहीत. पालकमंत्र्यांच्या समोर राजाभाऊ राऊत यांच्या निकटवर्तीय कट्टर समर्थक ॲडव्होकेट राजश्री डमरे यांनी मुलाखत दिली आहे. तसेच माजी नगराध्यक्ष आसिफभाई तांबोळी यांच्या पत्नी निलोफर तांबोळी, तसेच माजी नगरसेवक प्रशांत कथले यांच्या पत्नी सौ तेजस्विनी कथले, ॲडव्होकेट सुप्रिया गुंड पाटील यांनी मुलाखती दिलेल्या आहेत. पालकमंत्री गोरे यांनी अद्याप कोणाचेही नाव जाहीर केलेले नाही.
तसेच राजाभाऊ राऊत यांनीही उमेदवार कोण याबाबत कोणतेही वक्तव्य केलेले नाही. या निवडणुकीत प्रथमच या दोन्ही राजकीय पक्षांकडून आपल्या कुटुंबातील उमेदवार या स्पर्धेमध्ये नसेल असे जाहीर केलेले आहे. त्यामुळे उमेदवारीची उत्सुकता ताणली गेलेली आहे. लवकरच कळेल राऊत गटाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण. तुम्हाला काय वाटतंय, कोण होईल महायुतीकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवार? माझ्या Barshi Today YouTube चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यासाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel.